नमस्कार, पोलीस क्राईम न्यूजमध्ये स्वागत. नाशिक जिल्हा चीफ ब्युरो शशिकांत भालेराव यांचा ग्राउंड रिपोर्ट. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांच्या दिशा व मार्गदर्शनानुसार नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पस्तीस पोलीस अधिकारी, एकशे पन्नास home guard platoon, S R P police कर्मचारी, पोलिसांच्या वाहनांचा ताफा दिसून आला. शहरामध्ये कोणत्या प्रकारचा अनुसूचित प्रकार, गडबड गोंधळ होणार नाही, सुरळीत मतदान होण्यासाठी पोलिसांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन पासून रूट मार्चला सुरुवात केली. गुलाबवाडी, मालधक्का, देवळाली गाव, सुभाष रोड, रेल्वे स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या मार्गाने रूट मार्च करत नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी रूट मार्चचा समारोप करण्यात आला. या पद्धतीनं महानगरपालिकाला पोलीस प्रशासन सुसज्जपणे समोर जात आहे.